विभाग प्रमुख लालसिंगजी, आमचे रविभाऊ मुंडे, विधानसभा प्रमुख नवीनजी, मनीषाताई, शाखा प्रमुखजी, महिला घटक शीतलताई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेले 2 दिवस मुंबईच्या शाखांना भेटी देण्याचा उपक्रम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केला आहे आणि सांगताना आनंद एवढाच आहे, हे बघा, आनंद एवढ्या गोष्टीचाच आहे की ज्या ज्या वॉर्डमध्ये मी गेलो त्या त्या वॉर्डमध्ये शिवसेनेचं प्रचंड मोठ्या पद्धतीचं वातावरण आहे, धनुष्यबाणाचं वातावरण आहे. काल प्रकाश दादांच्या मतदारसंघामध्ये फिरत असताना काही ठिकाणी उबाठाच्या शाखांना लॉक देखील घातलेला आम्हाला बघायला मिळालं. एवढी आपली संघटना मजबूत आहे. मग आपली संघटना मजबूत असताना आपल्या वॉर्डमधील, आपल्या प्रभागामधील जी जी काही विकासाची कामं आहेत ती विकासाची कामं करून घेण्याचा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न असतो. काही ठिकाणी या प्रयत्नांना यश येतं, काही ठिकाणी आपण अपयशी असतो.
कशी होती तुमची तयारी आणि काय तुमचे पुढचं काय?
आमची तयारी जोरदार आहे. पक्ष स्थापन झाल्यापासून 3 वर्ष झाली. म्हणजे पक्षाची ध्येय धोरणं साहेबांना पटली नाही म्हणून साहेबांनी जे काम चालू केलं, बाळासाहेबांना प्रेरित असलेलं, त्याला 3 वर्ष झाली. आता 3 वर्षामध्ये आमची शाखेची बांधणी, शाखा प्रमुख मी स्वतःपासून बूथ प्रमुख, शिवदूत, महिला, युवक आणि बेसिक, आमची सगळी बांधणी व्यवस्थित आहे आणि कार्यकर्त्याचा उत्साह पण खूप चांगला आहे आमच्याकडे आणि लोकांचा तेवढा सपोर्ट पण आहे. आम्ही जे काम करतोय, साहेबांनी जे काम केलंय तेच आतापर्यंत आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलंय. त्याच्यामुळे एवढा चांगला प्रतिसाद आहे. आणि त्याच्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे जी साहेबांनी चालू केली, त्याला तुम्ही बघता किती प्रतिसाद आहे.
साहेबांकडे तुम्ही काय मागणी पण केली होती, इकडचे काय समस्या होते त्याबाबत?
आमच्या विभागामध्ये काही समस्या आहेत, महानगरपालिकेच्या असतील किंवा म्हाडाच्या असतील, पाण्याचे प्रॉब्लेम असतील, तर या सगळ्या समस्या आम्ही साहेबांकडे मांडल्या. तर साहेबांनी आता पुढच्या 10-12 दिवसामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री साहेब आम्हाला भेट देणार आहेत आणि आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करणार आहेत असं आश्वासन दिलं.
कशी असणार आहे
तुमची तयारी आता आम्ही आता पुढच्या 2 महिन्यामध्ये इलेक्शन आहेत. इलेक्शन आता पुढच्या 2 महिन्यात किंवा जर उद्या जरी झाले तरी आम्ही इलेक्शनला व्यवस्थितपणे सामोरं जाऊ एवढी आमची तयारी आहे.